देवपूजापासून सुरुवात करते व्हिडिओला. तर आज देवपूजा आहे ते मोठ्या मुलांना म्हणजे ओंकारने केलेले आहे. तर मुलांना पण माहिती पाहिजे की देवपूजा कशी करावी किंवा आरती कशी लावावी. आणि आध्यात्मिकामध्ये थोडंसं मुलांनासुद्धा माहिती पाहिजे, देवाचीसुद्धा थोडीशी ओढ पाहिजे. त्यामुळे म्हटलं त्याला आज तू देवाला पाणी घाल किंवा म्हणजे आंघोळ घाल देवाला आणि पूजन कर, मस्त छान असं पूजा कर देवाची. तर त्याने ना छान असे देव ना धुवून आणले, पितांबरीने व्यवस्थित घासले आणि आंघोळ घातले देवांना. मस्त छान असे दिसत आहेत देव. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे देव दिसत आहेत. आज काय मला फुलं आणायला वेळ नाही भेटला, त्यामुळे फुलं नाहीत घातलेले आहेत देवाला. तर आंघोळ फक्त घातली आणि पूजन केलेलं आहे ओंकारनंच आज. तर छान अशी पूजा मांडलेली आहे ओंकारनं. आरतीसुद्धा लावलेली आहे इकडे बघा. तर इथं आरती लावलेली आहे, अगरबत्ती पण लावलेली आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज देवपूजा आहे ना ती ओंकारनंच केलेली आहे. मस्त छान अशी देवपूजा केलेली आहे. देव वगैरे स्वच्छ एकदम करून घेतलेले आहेत. मुलांना सुद्धा आपल्या देवपूजा कशी करावी, आरती कशी लावावी, अगरबत्ती कशी लावावी हे सर्व काही माहिती पाहिजे. आपण एखाद वेळे बाहेर जातो किंवा गावी जातो, त्यामुळे मुलांना हे पण माहिती पाहिजे की देवपूजा कशी करावी. आणि आपण नसलो ना गावी गेलो तरी सुद्धा मुलांना हे आलं पाहिजे. म्हणजे बेसिकच्या गोष्टी आहेत घरातल्या त्या माहिती पाहिजे. चहा बनवणं किंवा देवपूजा करणं, झाडू मारणं हे सुद्धा थोडं थोडं मुलांना माहिती पाहिजे. म्हणजे आपण गावी गेलो 4 दिवस 8 दिवस तरी काही प्रॉब्लेम येत नाही, कारण मुलं करू शकतात. त्यामुळे थोडं थोडी माहिती ही मुलांना अगोदरच आपल्या द्यायची. तर माझ्या मुलांना आहे सवय, सगळं करतात ते, तर अशी सवय पाहिजे मुलांना. तर आता म्हटलं चला देवपूजा वगैरे केलेली आहे ओंकारनं. तर सर्व घरातलं काम झालेलं आहे. सकाळच्या 9 वाजलेले आहेत. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर मस्त छान असं ऊन बाहेर आलेलं आहे. थंडीसुद्धा आता कमी आलेली आहे. आता थोड्या दिवसामध्ये म्हणजे होळी झाल्याच्या नंतर थंडी एकदमच जाते आणि गरमी चालू होते. तर आत्ताच सुरुवात झालेली आहे थोडी थोडी गरमीला. तर चला आता स्वयंपाक करायचा आहे. सर्व घरातलं काम आवरून घेतलं, झाडू लादी कपडे सगळं काम झालेलं आहे 9 वाजताच. आणि आता भाजी वगैरे करायची आहे. विघ्नेश आहे तो ट्युशनला गेलेला आहे, 9 वाजता जातो ना, तर तो गेला, चहा वगैरे घेतला आणि गेलेला आहे. आणि ओंकार जाणार आहे क्लासला, पण तो 9:30-10 वाजता जाणार आहे. तर म्हटलं त्याला पण नाश्ता करायचा आहे, म्हणजे बिस्किट आणि चहा द्यायचा आहे. तर तो आता वरती गेलेला आहे, तर म्हटलं खाली आल्यानंतर मग चहा आणि नाश्ता देते त्याला. आणि त्यानंतर मग तो क्लासला जाणार. तो 12 वाजता घरी येणार आहे आणि त्यानंतर मग तो जेवण करणार आहे. डबा वगैरे काय आज नेणार नाही. तर चला आज भाजी बनवायची राहिलेली आहे, चपाती भात हे सर्व काही केलेलं आहे. फक्त भाजी करायची आहे फ्लावरची, मस्त छान अशी फ्लावरची भाजी करायची आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. तर चला मी किचनमध्ये दाखवते तुम्हाला मी फ्लावरची भाजी कशी करते. हॉलमधलं तर सगळं काम झालेलं आहे. ओंकारनं माझं एक काम केलं म्हणजे देवपूजा केली. तर देवपूजा झाल्यानंतर घरामध्ये कसं फ्रेश वातावरण, प्रसन्न वातावरण होतं आणि मस्त वाटतं मनाला आपल्या, एकदम प्रसन्न वाटतं आणि घरसुद्धा प्रसन्न होतं. आणि कामसुद्धा माझं आज लवकर झालेलं आहे, त्यामुळे घरातसुद्धा प्रसन्नता आलेली आहे. तुम्हाला मी सांगत असते सारखी की घरामध्ये देवपूजा आणि स्वच्छता असली की पॉझिटिव्हिटी वाढते आणि तसंच आहे, जिकडं हात फिरत तिकडं लक्ष्मी फिरत, तसंच मन आहे आणि बरोबर आहे ती. तर तुम्हाला घड्याळात मी दाखवते किती वाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता वरती बरोबर 9 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. तर चला आता किचनमध्ये आपल्याला जायचं आहे आणि किचनमध्ये जाऊन आता भाजी तयार करायची आहे. सकाळी लवकर उठलं आपण की आपला वेळ खूप वाचतो, मग तो वेळ आहे ते दुसऱ्या कामाला आपल्याला देता येतो. त्यामुळे कुठलं जर काम आपलं दिवसभरात करायचं असलं तर ते होऊन जातं. त्यामुळे मी सकाळी लवकर उठते. सकाळी लवकर उठलं आणि लवकर काम झालं की आपल्याला पण मस्त वाटतं आणि मोकळा थोडा वेळ भेटला की आपल्याला पण असं वाटतं थोडा वेळ आपल्याला भेटला मोकळ्या वेळेत तर आपल्याला हे करायचं आहे ते करायचं आहे. गृहिणींच्या मागं खूप सारं घरात काम असतं, तुम्हाला माहितीच आहे. तर बघा किचन ओटा वगैरे स्वच्छ करून घेतलेला आहे, घासून घेतलेला आहे. चपात्या झाल्या की लगेच घासून घेतला, धुवून घेतला आणि शेगडीसुद्धा बघा इथं क्लीन करून घेतलेले आहे, पुसून घेतलेले आहे. फक्त आता फ्लावरची भाजी राहिलेली आहे, चपाती, चहा, दूध सगळं झालेलं आहे, फक्त फ्लावरची भाजी बनवायची आहे. तर मी आज ना केस धुतलेले होते कारण स्पा करायचं आहे केसांना, मी घरीच करते. म्हटलं बाहेर ना 1-1.5 हजार रुपये जातात, त्यामुळे म्हटलं घरीच करायचा स्पा. आणि मी डबा आणून ठेवलेला आहे, 5 ते 6 वेळा स्पा झालेला आहे माझ्या केसांचा आणि 2 वेळा अजून होईल. तर म्हटलं एवढं बाहेर पैसे घालवण्यापेक्षा घरामध्येच केलं ना तर पैसे पण वाचतायत आणि वेळ पण आपल्याला भेटतो, त्यामुळे आपण घरात करू शकतो घरच्या घरी. त्यामुळे चला म्हटलं आता घरातलं सगळं काम आवरून घ्यायचं आणि त्यानंतर केसांना स्पा करायचा. अगोदर फ्लावरची भाजी दाखवते तुम्हाला, शेअर करते तुमच्यावर आणि नंतर मग केसांना स्पा करते. तर आता शेंगदाणा ना स्वच्छ करून घेतले, मी साफ करून ठेवत असते डीमार्टमधनं आणल्यानंतर. पण आता काय झालं म्हटलं एकदा खडा असला धोंडा असला तर काढायचा नाही, तर मग काय होतं कूट केल्यानंतर भाजीमध्ये कालवणामध्ये राळ उतरली जाते आणि करकर लागतं. त्यामुळे कधी पण आपण शेंगदाणा भाजून घेता वेळी साफ करून घ्यायचं, निवडून घ्यायचं. जरी निवडून ठेवलं तरी सुद्धा थोडंसं बघायचं, म्हणजे काय राहिलं असलं तर निघून जातं. तर मी साफ करून ठेवलेलं होतं शेंगदाणा तरी सुद्धा बघा आता हे जे आपण गोणी असते ना त्याचा सूत आहे आणि शाबू आहे बघा हा एक. मग शाबू कडक असतो आणि याच्यामध्ये लवकर बारीक होत नाही, त्यामुळे भाजीमध्ये टाकल्यानंतर पण असं करकर लागेल किंवा गोणीचा धागा आहे तो सुद्धा जाईल आपल्या भाजीमध्ये. त्यामुळे आपण साफ करून घ्यायचे कधी पण शेंगदाणे बारीक करता वेळी, भाजता वेळी. तर चला आता शेंगदाणे साफ करून घेतलेले आहेत, तवा ठेवलेला आहे कारण फ्लावर पण उकळून घ्यायचा आहे मला, भाजी करायची आहे म्हणून.
तर म्हटलं शेंगदाणा अगोदर भाजून घेऊ, कारण खिचडीसाठी पण मला लागणार आहेत, कारण माझा उपवास आहे. त्यामुळे म्हटलं चला दोन्ही पण कूट करायचे आहे, भाजीला पण आणि शाबू बनवायचा आहे त्याला पण. तर आता तवा पण तापलेला आहे, तर शेंगदाणा आपण भाजून घेऊ. आता फ्लावरची भाजी तयार केली की लगेच मी आता शाबू पण तयार करून घेणार आहे. तोवर 10:30 वाजते त्या, मग खाईपर्यंत 11 11:30 म्हणजे दुसऱ्या कामाला लागायला बरं. भाजीसाठी असं शेंगदाणा भाजल्यानंतर भाजीची चव ना वेगळीच लागते, म्हणजे छान अशी लागते भाजीची चव. कोणतीही भाजी आपण केली आणि त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर, म्हणून कधी शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे, त्याचा म्हणजे कुबटपणा असतो ना तो जातो आणि चांगला म्हणजे कडक असे शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर खूपच छान आणि लागते भाजी. त्यामुळे मी असं एकदम कमी गॅसवरती, गॅस बघा एकदम कमी आहे, कमी गॅसवरती भाजायचे शेंगदाणे, मंद आचेवरती एकदम काढून घेऊ आपण. तर ह्या प्लेटमध्येच काढून घेते. आता याच्यामध्ये पाणी ओतून फ्लावर उकळवून घेते.
तवा गरम होता त्यामुळे पाणी ओतल्या ओतल्या ना पाणी लगेच उकळलेलं आहे. आता या पाण्यामध्ये फ्लावर टाकून घेऊ. फ्लावर मी साफ करून घेतलेला होता तरीसुद्धा पाण्यामध्ये उकळवून घ्यायचा, म्हणजे आळी किडा काय असला ना तर पाण्याच्या वरती तरंगतो आणि आपल्याला आळी किडा दिसत नाही फ्लावरमधला काय काय वेळेला, त्यामुळे असा उकळवून घ्यायचा आणि चवसुद्धा भाजीला फ्लावरच्या छान लागते, म्हणून असा ना मी उकळवून घेत असते. तर आता उकळलेला आहे चांगला, जास्त पण शिजवायचं नाही पाण्यामध्ये, लगेच काढून घ्यायचा. तर काढून घेते मी आता सगळा फ्लावर आहे तो. फ्लावरची भाजी तयार करण्यासाठी कढई गॅसवरती ठेवलेली होती, त्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की लगेच ना बारीक असा कांदा चिरून घेतलेला होता तो टाकला. कांदा आता जास्त लाल होईपर्यंत ठेवायचा नाही, थोडासा मऊ झाला की लगेच आपल्याला फ्लावर टाकून घ्यायचा आहे. तर कांदा आपला मऊ झालेला आहे, आता फ्लावर टाकून घेऊ. फ्लावरला आपण 1 ते 1.5 मिनटं या कांद्यामध्ये चांगला हलवून घेऊ. फ्लावर आपला 1 ते 1.5 मिनटं चांगला या कांद्यामध्ये परतवून घेतला. आता ना मुगाची डाळ मी भिजत घातलेली होती 10 मिनटं पाण्यामध्ये, ती आता टाकते. तुरीची किंवा मुगाची असेल ना तरीसुद्धा फ्लावर छान लागतो. कोणतीही तुम्हाला आवडेल ती डाळ टाकत जावा फ्लावरमध्ये, फ्लावरची भाजी खूप छान लागते. तरी त्या चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि आता लाल तिखट टाकणार आहे. तर 1 चमचा लाल तिखट टाकते. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. तर शेंगदाण्याचं कूट 1.5 चमचा टाकला. आता हे सर्व मसाले आहेत ना त्या हलवून घेऊ. आता मी फ्लावरच्या भाजीमध्ये मॅगी मसाला टाकणार आहे. मॅगी मसाल्याने फ्लावरच्या भाजीला चव ना खूप भारी येते, त्यामुळे मॅगी मसाला टाकायचा. तर रात्री ना मी अर्धी पुडी मॅगी मसाल्याची टाकलेली होती भाजीमध्ये आणि आता राहिलेली अर्धी पुडी फ्लावरमध्ये टाकलेली आहे. आता हा पण मसाला मी हलवून घेतला. त्यानंतर अर्धा ग्लास ना पाणी ओतणार आहे, जास्त पण ओतायचं नाही कारण आपण ना फ्लावर उकळवून घेतलेला होता, त्यामुळे जास्त पाणी लागणार नाही. आता फ्लावरची भाजी हलवून घेतली. आता गॅस आहे तो कमी करायचा आणि 5 ते 6 मिनटं ना भाजीला चांगली शिजवून घ्यायची, कारण फ्लावर अर्धा अगोदर आपला शिजलेला असतो, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही फ्लावरची भाजी तयार होण्यासाठी. तर बघू शकता इथं फ्लावरची भाजी तयार झालेली आहे, मस्त छान अशी झालेली आहे. जास्त पण पाणी आटवायचं नाही. मी आता गॅस शेगडीना बंद करते.
फ्लावरची भाजी करून घेतली, तवा पण घासून घेतलाय आणि शेंगदाण्याचं कूट पण थोडंसं ना खिचडीसाठी तयार करून घेतलेलं आहे. भाजीसाठी अजून तयार केलेलं नाही, ते नंतर करणार आहे. तर म्हटलं चला आता खिचडी करून घेऊ. तर इथं बघा शाबू ना सकाळी भिजत घातलेला, रात्री काय घातला नाही, माझ्या आठवणीतच नाहीये म्हणून सकाळी घातला. मस्त छान असा भिजलेला आहे. सकाळी ना 5:30 वाजता उठली त्यावेळेला घातलेला होता भिजत, छान असा भिजलेला आहे. तर ह्यातला शाबू आहे तो काढून घेते माझ्या पुरताच. संध्याकाळी मुलांना शाबू पाहिजे, म्हणजे खिचडी करून पाहिजे नाश्त्यासाठी. 6 वाजता काहीतरी करते ना, तर मुलं म्हटले की मम्मी आम्हाला सुद्धा शाबू जास्त घाल, म्हणजे आम्हाला सुद्धा संध्याकाळी तू खिचडी तयार करून दे. तर आता त्यांना नको आहे, कारण जेवण करणार आहेत ती, त्यामुळे नको म्हणली. तर चला म्हटलं माझ्या पुरता करून घेते आणि मग संध्याकाळी त्यांना देते. तर या प्लेटमध्ये काढून घेते. मस्त छान असा मोकळा मोकळा सुट्टा सुट्टा भिजलेला, एकदम प्रमाणात पाणी घातलं ना शाबूमध्ये ते छान असा भिजला जातो. तर बघा इथं घेतलेला आहे शाबू आणि हे ना जाडसर असं शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलेलं आहे, ते सुद्धा घालते आता. आता सगळंच घालते कारण थोडंसंच केलेलं आहे तयार. तयार करून घेते म्हणजे स्वयंपाक सगळा झाला की किचनवरचं सगळं काम आवरलं म्हणजे आपल्याला पण बरं वाटतं. आता सगळं काम तर झालेलं होतं, पण म्हटलं आता खिचडी मागं ठेवायची, कारण खिचडी लवकर बनवली की वातड अशी होते. म्हणून म्हटलं ज्या वेळेला आपण खाईन ना त्यावेळेलाच बनवू. म्हणून म्हटलं चला थोड्या वेळानं खायचे आहे ना, तर आता करून घेऊ. मी आज काही बटाटा वगैरे टाकणार नाही, कारण बटाटा नाही आहे माझ्याकडे, संपलेला आहे बटाटा. अशीच फक्त खिचडी करणार आहे बिना बटाट्याचीच. ही टाकते. लाल बुक्की माझ्याकडे तयार केलेली आहे ना, वर्षभराची मी बुक्की आहे ना पाव किलो तयार करून ठेवते. ज्या वेळेला मिरचीचा आपण मसाला करतो ना त्यावेळेला करून ठेवत असते, म्हणजे वर्षभर जातो पाव किलो असला की. मग तो माझ्यापाशी आहे. आणि त्याच्यामध्ये ना मी थोडंसं हे टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे बुरशी येत नाही. हिंग वगैरे टाकून ठेवायचा, थोडासाच टाकायचा, जास्त नाही टाकायचा, कारण उपवास असतो त्यामुळे उपवासाला हिंग चालत नाही. पण खडा टाकायचा हिंगाचा, हिंगाचा खडा टाकला ना तर बुक्कीला काही सुद्धा होत नाही, बुरशी वगैरे येत नाही. नाहीतर आपली बुक्की असते ना मिरचीची, फक्त बुक्की तयार करतो आपण उपवासाला, ती खराब होऊन जाते. तर हिंग टाकल्यानंतर खूप छान राहते अशी बुक्की, म्हणून हिंग टाकायचा. तर ही बघा लाल मिरचीची बुक्की करून ठेवलेली होती. तर हा चमचा सुद्धा त्यामध्ये ठेवलेला आहे, म्हणजे दुसरा चमचा घे नको, भराय नको, काय नको, म्हणून हा चमचा आता एक चमचा टाकते. जास्त पण नाही टाकायची कारण तिखट असते त्यामुळे. आणि थोडीशी टाकते कारण बुक्की ना मिरचीची फक्त तिखट असते. तर तेल सुद्धा गरम झालेलं आहे, यामध्ये शाबू, शेंगदाण्याचं कूट आणि बुक्की हे मिक्स करून सगळं टाकू आपण. आता चवीनुसार मीठ टाकते.
आता यामध्ये थोडीशी चिमटभर साखर टाकते. आता हा शाबू सगळा हलवून घेऊ. तर शाबूमध्ये मी साखर का टाकली, खिचडीला आपल्या चव ना वेगळीच येते. थोडीशी एकदम टाकायची चिमटभर, जास्त पण नाही टाकायची. जास्त टाकली की गोडसर अशी लागेल, पण थोडीशी टाकल्यानंतर ना खिचडी ना एवढी मस्त लागते, खूपच छान लागते. आता यावर प्लेट ठेवून ना 4 ते 5 मिनिटं चांगली वाफलून घेऊ. गॅस बारीक करू. तर आता आपल्या खिचडीला 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत प्लेट ठेवून. तर बघू आता झालेले आहे का तयार. तर छान मस्त अशी खिचडी तयार झालेली आहे बघा. खिचडीला कलर सुद्धा खूप मस्त असा आलेला आहे. आपण साखर टाकली ना त्यामुळे आणि बुक्की टाकली त्यामुळे, साखर टाकल्यामुळे बघा किती तेल टाकले असं वाटतंय, पण तेल अजिबात नाही, कमीच टाकते मी. मला जास्त पण तेल आवडत नाही खिचडीमध्ये, त्यामुळे कमीच टाकलेलं आहे. पण साखर टाकल्यामुळे ना अशी चमक येते खिचडीवरती आणि टेस्टी लागते, लय भारी लागते खिचडी. तुम्ही कधीही ना खिचडी करता वेळी थोडीशी साखर टाकून बघा, मस्त अशी खिचडी, मला तर आवडते अशी खिचडी. तर आता गॅससुद्धा बंद करते आणि प्लेट ठेवते, म्हणजे काय होईल वाफलून जाईल थोडी. गॅस बंद करून खिचडी अशी वाफलून देते. आता दुसरं काही काम बाहेर आहे का बघते, पण थोड्या वेळानं खाणार आहे, आता काही खाणार नाही. म्हटलं तयार करून ठेवू, कारण किचन पण मोकळा झाला म्हणजे बरं वाटतं आपल्याला सगळं काम किचनवरचं आवरल्यानंतर. तर बाहेर बघते आता विघ्नेश पण चाललेला आहे ना, तर त्याची पण तयारी करायची आहे शाळेची. तर चला आता बघू विघ्नेशची काय काय तयारी चाललेली आहे ते. चाललेलं आहे शाळेला, झालेली आहे त्याची तयारी. तर घड्याळात दाखवते तुम्हाला किती वाजलेले आहेत, 12 वाजलेले आहेत. तर आज काय प्रोजेक्ट करायचा आहे का विघ्नेश? कसला प्रोजेक्ट करायचा आहे बाळा? थर्मोकॉल आणायला सांगितलं तर काय? हे रात्री आणलेलं ना थर्मोकॉल, पातळ पातळ एकदम आहे ना, हा व्यवस्थित नाही.
नाही माहित.
बॅग वगैरे भरलेली आहे विघ्नेश ना. आता सगळी तयारी झालेली आहे, चाललेला आहे विघ्नेश. आणि विघ्नेशचे पप्पा सुद्धा बाहेर गाडी घेऊन उभा आहेत. तर हे बघा विघ्नेश चाललेला आहे पप्पा बरोबर. तर बाय पण करतायत बघा.
मम्मी, मम्मी शूज, mummy shoes, shoes.
तर बघा बाय करतायत, आम्हाला बाय केला आणि चाललेलं. Books वगैरे सगळी भरली का बाळा? आवर बाहेर पप्पा उभा आहेत. चेन लाव व्यवस्थित, गडबडीनं चेन राहत्या काय राहत्या त्या बॅगची, व्यवस्थित लाव म्हणजे पडणार नाहीत खाली बुक्स.
हे बघ.
काय तुटल्या असू दे आता, आजच्या दिवस ने. मग ती तुझी बॅग धुयाची आहे ना, धुया टाकल्या. बाय.
बाय विघ्नेश.
आता विघ्नेशसुद्धा स्कूलला गेलेला आहे. विघ्नेशचे पप्पा आहेत ते त्याला घेऊन गेले आणि विघ्नेश पप्पा तिथूनच कामावरती जाणार आहेत. तर आता म्हटलं सर्व घरातलं काम झालेलं होतं तर केसांना स्पा करून घेऊ. तर हा बघा आहे तो लॉरियल पॅरिस स्पा आहे. तर हा डब्बा मी 4-5 महिन्यापूर्वी आणलेला होता. 4-5 वेळा माझा स्पा झालेला आहे केसांना, तर अजून 2 वेळा होईल एवढा आहे यामध्ये क्रीम. तर चला आता तुम्हाला मी दाखवते ड्रॉप हे, आणि हे ड्रॉपसुद्धा टाकणार आहे याच्यामध्ये. तर ड्रॉप हे का टाकणार आहे, कारण माझ्या केसामध्ये कोंडा खूप झालेला आहे. कोंडा झाला की हे ड्रॉप टाकल्याने केसामधला जो कोंडा असतो ना तो निघून जातो आणि खाज पण कमी येते. कोंडा झाल्यामुळे केसामध्ये खाज होते ना. आपण ज्या वेळेला पार्लरमध्ये केसांना स्पा करायला जातो त्यावेळेला 1500 किंवा 2000 असं आपलं पैसे जातात. तर स्पा करायचा काय अवघड नाही, त्यामुळे मी घरीच करत असते आणि जसा पार्लरमध्ये करतात ना तसाच आपण घरी करू शकतो. म्हणून मी काय पार्लरमध्ये जात नाही, कारण पैशाचा खर्च कशाला करायचा. आपल्याला जर येत असेल तर घरच्या घरी आपण करू शकतो. तर इथे बघा मी आता केस ना सगळे विचरून घेते. तर केस असे सगळे विचरून घ्यायचे, म्हणजे झट वगैरे असेल तर फुटून जाते आणि सगळे केस मोकळे होऊन जातात. केसांचे छोटे छोटे भाग करून आपण ही क्रीम आहे ना ती ब्रशच्या साहाय्याने लावून घेऊ. आपल्या केसांना स्पा आहे तो 1-2 महिन्यांनी करत जायचं, म्हणजे केसांना फाटा फुटलेले असतात ना ते निघून जातात आणि केसांची वाढ होते. तर खूप जणी ताई आहेत ना त्या मला विचारत होत्या की ताई तुझी केस ना एवढे छान आहेत आणि लांब पण आहेत, तर केसवाढीसाठी तू काय करते? तर मी घरगुतीच उपाय करत असते. कधी तांदळाचं पाणी वगैरे लावते आणि स्पा करते, त्यामुळे केसांची वाढ ना चांगली होते. आणि आपण जर पार्लरमध्ये गेलो तर स्टीम वगैरे देतात ना ती चांगली नसते, त्यामुळे आपली केसं गळतात. तर घरच्या घरी स्पा करून आपण गरम पाण्याची स्टीम घेतली ना तर केस वाढतात. त्यामुळे मी तुम्हाला दाखवणार आहे पुढेसुद्धा मी काय करते, म्हणजे स्पा केल्यानंतर स्टीम कशी घेते केसांना. पहिले केस होती ती माझी एवढी लांब नव्हती, पण 4-5 महिन्यापासून मी स्पा वगैरे महिन्याला करते किंवा 1-2 महिन्याला करते, त्यामुळे केसांची वाढ आहे ना ती झालेली आहे. आणि कधीतरी तांदळाचं पाणी लावते, म्हणजे त्यांनीसुद्धा आपल्या केसांना ना वाढ होते त्या तांदळाच्या पाण्याने. त्यामुळे तांदळाचं पाणीसुद्धा चांगलं असतं आपल्या केसांना. घरगुतीच उपाय करायचं, नाहीतर पार्लरमध्ये आपण पैसे घालत बसलो तर त्याचा काही उपयोग होत नाही. नाही काही कालांतरानं आपली केसं ना गळतात. आपण पार्लरमध्ये स्टीम देऊन येतो किंवा स्ट्रेटनिंग करून येतो, त्यामुळे तर छान अशी केसं माझी लांब झालेली आहेत. मलासुद्धा लांब केसं म्हणजे खूप आवडतात, त्यामुळे आता मी कटिंग वगैरे काही करणार नाही. तर चला एका साईडचं झालेला आहे स्पावरचा डोक्यामधला आणि एक दुसऱ्या साईडचा घेतलेला आहे करायला. आता दुसऱ्या साईडचा सुद्धा स्पा करून झालेला आहे केसांना. आता मी तुम्हाला सांगते जी क्रीम आपण ड्रॉप टाकून घेतलेली होती ना ती पूर्ण लावून घेतली. आता दुसरी क्रीम घ्यायची आहे, स्पा क्रीम, आणि खालच्या केसांना लावायची आहे. त्यातमध्ये ड्रॉप वगैरे काही टाकायचं नाही, बिना ड्रॉप टाकताच फक्त स्पा क्रीम आहे ना ती खालच्या आता लेंथला लावू आपण केसांना. तर छोटे छोटे असे भाग करून घेते केसांचे आणि त्यांना लावून घेते. तर एक भाग केला तर त्या एका भागाला 4 ते 5 मिनटं ना मसाज करतो ना तशी मसाज करायची त्या स्पा क्रीमनं केसांना, म्हणजे स्ट्रेट होतात आणि जी काही फाटा फुटलेले असतात ना केसांना ते निघून जातात आणि वाढ पण आपल्या केसांची खूप छान अशी होते. त्यामुळे अगोदर मी ब्रशनं लावून घेते स्पा क्रीम आहे ती सगळ्या केसांना. तर माझी केस लांब आहेत त्यामुळे खूप अशी क्रीम लागणार आहे. तर 5 ते 6 मिनटं अशी मालिश आपण करतो ना तशी केसांची चांगली मालिश करून घ्यायची. तर माझा खूप वेळ गेलेला होता, 1 ते 1.5 तास माझ्या केसांना गेलेला होता मला स्पा करण्यासाठी. तर चला मी सगळा केसांचा स्पा असा करून घेते. आता सर्व केसांना स्पा करून घेतला. आता ना केसांना आपल्या स्टीम करायचं आहे ना, त्यामुळे मी गरम पाणी केलेलं होतं, त्यामध्ये टॉवेल टाकलेला आहे सुती असा, आणि हा टॉवेल आहे ना तो पिळून घेते. थोडंसं पाणी गरमच होतं म्हणून ना आता हात भाजतोय माझा, तर ह्या मोठ्या प्लेटमध्ये टॉवेल ठेवून पिळून घेणार आहे. आणि त्यानंतर मग केसांना बांधून 15 मिनटं हा टॉवेल गरम गरमच असा बांधून ठेवायचा, म्हणजे केसांना आपल्या चांगली स्टीम बसते. तर पार्लरमध्ये स्टीम देतात ना ती लाईटवरची स्टीम आणि हे घरगुती स्टीम त्यामध्ये खूप फरक असतो. आणि ही स्टीम अशी घेतल्याने केस आपली गळत नाहीत किंवा तुटत नाहीत, खूप छान अशी केसांची ग्रोथ होते आणि वाढ होते. तर आता मी टॉवेल पिळून घेतलेला आहे, केसांना बांधून घेते. तर इथं बघू शकता मस्त छान असा टॉवेल बांधून घेतलेला आहे. सर्व केसांना तो टॉवेलमध्ये आली पाहिजेत आणि जास्त पण पिळा मारायचा नाही केसांना, कारण स्ट्रेट होत असतात केस स्पा केल्यामुळे. त्यामुळे पिळा मारला की आपली केस आहेत ते तशीच होतात, त्यामुळे जास्त घट्ट नाही टॉवेल बांधायचा, असा लूजच बांधायचा. 15 मिनटं ठेवायचा, त्यानंतर मग नॉर्मल पाण्याने केस आहे ते धुवून टाकायचे. तर घरच्या घरी मस्त असा स्पा आपला झालेला आहे का नाही बघा. 2000 आणि 1500 पार्लरमध्ये न घालवता घरच्या घरी मस्त छान असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.